Hello everyone, welcome back to my channel Kittu and mumma चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आणि चॅनलला नवीन असणार तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर बिलकुल विसरू नका आणि व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. आज आहे सण, तोही गुढीपाडव्याचा सण. आणि आमच्याकडे कुठलाही सण असू द्या, आम्ही सकाळचा जोही सण असो तो लवकर उठून आणि सर्व व्यवस्थित पटकन आवरतो. तर इथे स्वातीताईंनी घेतलं आहे पुरणपोळी करायची म्हणून, अं, तर कणिक करायला घेतलंय. आणि इथे भरपूर सारे तुम्हाला पाण्याचे पातेले दिसत असतील. तर आमचं जे काही गॅस गिझर आहे ते खराब झालेलं असल्यामुळे आणि आमची फॅमिली खूप मोठी असल्यामुळे ना, तर असं अं, दोन शेगडींवर पाणी, शिवाय गॅसवर पाणी, म्हणजे सकाळी सण असेल तर पटकन प- मुलांना वगैरे पण आंघोळ करायला सर्व अं, म्हणजे पटपट आंघोळ करून फ्री होतील. आणि बघा इथे मम्मीची देवपूजा सुद्धा चालू आहे. आमच्या तिघांचे आंघोळ वगैरे सर्व झालेलं आहे, पुरण करून झालेलं आहे. आणि त्यानंतर आणि आत्ता वाजलेले आहेत फक्त साडेपाच आणि तोपर्यंत बघा आमची पुरणपोळीची सर्व तयारी झालेली आहे. सकाळी पुरण झालेलं आहे. आता स्वातीताईंनी मस्त अ, कणिक करून घेतली आणि कणिक जर झालं ना तरच छान पुरणपोळ्या येतात, कारण कणिक सर्वात महत्वाचं असतं ते म्हणजे कणिक. कणिक जर थोडंसं अ, आळणं झालं तरी क- अशा पुरणपोळ्या फाटतात, भरपूर असे अ, हे असतात. तर मग हे सर्व काम आहे ना स्वातीताईच करतात, मी काही हे काम करत नाही. और आणि खीर किंवा सार जे काही असेल ना तर ते कामं मी करत असते. पण पुरणपोळींचं जेही काम असेल ते मम्मी अर्ध करतात आणि अ, उरलेलं स्वातीताई करतात. तर मलाही हळूहळू शिकायचं आहे आणि पाडवा आहे म्हणून मग आमची खूप अशी धावपळ अ, चालू आहे. आणि कुठलाही सण असू द्या, आमच्याकडे मात्र धावपळ ही कायमच असते. तर इथे आता आम्ही खिरीची तयारी करून घेतलेली आहे. सकाळी खिरीसाठी तांदूळ भिजत घातले होते आणि त्यात थोडेसे अ, काजू आणि थोडेसे दोन तीन अ, वेलदोडे वगैरे असे अ, मिक्सरमधून बारीक करून घेतलं. तर इथे एका साईडला सारची पण फोडणी चालू आहे आणि स्वातीताईंचं खिरीचंही काम चालू आहे आणि मी मात्र इथे व्हिडिओ घेते आहे. आणि आमच्याकडे कितीही माणसं असू दे तरी आम्हाला काम कमी पडतं. तर इथे बराच वेळ झाला, म्हटलं त्याला अ, आपण गुढीसाठी माळ बनवून घेऊया. आणि इथे दादा ध्वज अ, बनवून घेत आहेत. तर आमच्या गावात यात्रा असते शीतलदास महाराजांची, तर त्यासाठी ही सर्व तयारी चालू आहे. आणि बघा मुलं आमची जी काही लहान मंडळी आहेत ना, तर त्यात फक्त अंश आणि ध्रुवच उठलेला आहे. अजून परी आणि किट्टू तर काही उठलेल्या नाही. तर त्यांचा टाइम आहेच आठ साडेआठ पर्यंत त्या उठतील. आणि ध्रुव आणि अंश कायम लवकर उठतात. आणि इथे मी खीर वगैरे बनवून घेतलेली आहे. आणि बघा ना कितीही लवकर उठू देत तरी आम्हाला हा उशीर हा झालेलाच आहे. आणि मम्मी आम्हाला ओरडतायत की आवरा पटपट. तर पटकन स्वातीताईंनी गुढीची तयारी करून घ्यायला घेतली.
आणि म्हणजे ते साडीच्या मिऱ्या वगैरे त्या खूप छान करतात, म्हणून मग त्यांना सांगितलं. आणि दादांची धावपळ चालू आहे की पटकन आवरा पटकन आवरा. तर किती आम्ही लवकर उठू देत, उशीर हा आम्हाला होतच असतो. आणि इथे बकेट दिलेली आहे जयवंत रावांना म्हणजे माझ्या मिस्टरांना, कारण आमच्या घरी मंदिर आहे आजी आजोबांचं, तर तेही वॉश केलं जातं छान. आणि त्यांनाही मस्त पाडव्याच्या दिवशी टोपी उपरणं वगैरे घा घालून मग त्यांची पूजा केली जाते. आणि इथे स्वातीताई स्वस्तिक काढताना मला समजवता आहेत की नेमकं स्वस्तिक कसं काढायचं.
हे काय?
आणि एकीकडे आमच्या मम्मीचा आवाज चालू आहे, कारण उशीर झाला आहे, कारण गावात आम्हाला साडेआठ पर्यंत हजर राहायचंय.
जरा असं पकडा ना मोबाईल. जायचं इथलं तीन तीन जण पाहिजे मम्मी.
त्यांच्याकडे नको देऊ.
सरा उलट करते.
काय नाही, एक सुद्धा व्हिडिओ बरोबर काढत नाही. स्वस्तिक काढताना असंच काढायचं असं तुम्ही.
हा का? मी ते हाफ हाफ करते.
असे अं, म्हणजे असं स्ट्रेट आणि असं नाही काढायचं.
नाही नाही, हे असं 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 असं.
नाही, तसं नाही काढायचं. त्याचे प्रतीक असतात ते. प्रत्येक याचा काहीतरी अर्थ आहे तो.
मी तुम्हाला मगाशीच बोलले की माणसा परत आमच्या घरात काम असतं, तर लहान मुलं सुद्धा आम्ही सोडत नाही, तर ते सुद्धा आम्हाला कशी छान अशी मदत करतात. अंशुली कशी छान छान अशी घेऊन चालली आहे बकेट. आणि इथे दादा आणि स्वातीताई त्यांचं मस्त गुढीचं काम चालू आहे. आणि इथे आम्ही आता गुढी उभारायला घेतलेली आहे. आणि आता सकाळचे वाजलेले आहेत पावणे सात. आमची गुढी थोडासा उशीरच झाला, नाहीतर ऊन लागायच्या आधीच गुढी उभारली गेली पाहिजे.
बाई इथली उंची ती
दांडाला लावून
खालीच करून घ्यायला पाहिजे होती त्याची.
क्वालिटी चांगली आहे मॅम कॅमेऱ्याला.
होय बाई, खाली ठेव.
मी मगाशी बोलली की थोडी अहिराणीत बोलली आहे, तर आमची भाषा आहे अहिराणी आणि तुम्हाला ऐकायला कशी वाटते नक्कीच मला कमेंट करून कळवा. आमची बोली भाषाच अहिराणी आहे आणि म्हणून आमची थोडीशी टोनिंग मध्ये पण थोडासा फरक असेल, तर म्हणजे बऱ्याच जणांना जाणून येत असेल की आम्ही कसमादेतले आहोत. आणि बघा इथे किटू उठल्या उठल्या तिने सुद्धा मस्त छान रांगोळीला कलर केलेला आहे आणि तिला हौस आहे की रांगोळी काढायला वगैरे, मम्मा जेव्हा काढते तेव्हा तिला आवडतं. आणि आता बनवायला घेतल्या पुरणपोळ्या, छान कणिक वगैरे झालेला आहे रेडी.
चला बाई, हाय करते इकडे. हसतो तेवढं. अरे हस ना.
हाय करा ना.
हा ना, हाय सुद्धा करत नाही.
हाय करा ना, कशाला हाय करा ना, दादाला काम नाही दाम नाही.
आजीचा व्हॉइस कव्हर नाही करायचा.
हा आजी ना व्हॉइस नको कवर करू बाई.
दांडाला काही काम नाही.
हो, उशीर होऊन जाईल आता माणसं जवळ ना, तर मी जर गहू टाकून मग त्यासले गावात जावायला बी उशीर होऊन जाईल ना मग.
हा.
तुम्ही करा अं, नेमक्या नेमक्या नाना पुरते ना, मग नंतर मी फोन करके टाकस मग.
हा हा, चांगलेच येते त्या. कणिक करून ठेव फक्त अशीच. हा.
चांगली आली का नाही?
हलकी होणे.
अ, मुडेल बिडेल इथं नको व्हिडिओ घे बरं का.
हॅलो.
बघा ना, पाडवा असताना सुद्धा आज मम्मींना मम्मी मागे कामाला माणसं होते म्हणून त्यांना पटकन आवरून माणसांमागे जायचं होतं.
Hello. Oh my God.
आणि पुढे तुम्हाला दिसेलच आम्ही दोघांनी मिळून छान अशी पुरणपोळी बनवलेली आहे. आणि माझी तर चुकलेली आहे,
थोडंसं काट बीट कधी
लावतच माय पुरणपोळी कर.
येते मला पण माहित नाही आज चुकली कशी.
हम्म.
उद्या थोडीशी.
इकडे खाली मान ते काय लागून गेलं.
मस्त झालं. कशा करतोस वाटतं शी, त्यात लटकी राहणार. हे करू का? झाली ना?
उलटी कर बघ ना अशी.
असे वाटे हाय बहिणीच पोळ्या काय आता मजा ना.
नाही अजून.
त्या भारी झाल्या त्या ना. ताई आजी होती, ताई आजी होती.
हम्म त्या खोलीत गेला त्या बघ आपण तिकडे.
हे झालंच की बघा.
हा काढ.
झालं. हा येच चांगलं काम.
म्हणा नवऱ्याला व्हिडिओ काढायला लावा. अशा व्हिडिओ काढच बाबा.
डायरेक्ट साडीचा वास येतो. नाही आपल्यासारखं काम नाही शे.
तुला एक्सप्रेशन वरून समजी राही ना बरं का. ही नाही राही ना.
आधी तरी मजा ना करत ना.
हे कमी कर जरा.
हे खाली ठेवू का?
मोठं वरती. हा मोठं खाली छोटं वरती. तुझे दोघं सारखेच झालेत.
नाही नाही मोठे.
आणि ते जाड पण खूप झाले. काट खूप येतील पोळीला.
<laughs> इथलं हुशार नाही शेत. हे काय मोठे ना.
मोठं खाल पाहिजे.
<laughs> त्या राणी महिने पुरण आठ संपादीस पुरण जास्त घाल टाक.
हम्म तुला तेच म्हणत होती मी.
अशा राणी
थोडीशी. हं.
काही गाडी गाडी
टाक, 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 टाक. खाली गेली का? थांब तिना नको काढू माय.
नाही नाही माझी पुरणपोळी बस झालीच तर ना.
आणि आता सर्वात लास्ट पोळी जी आहे ती स्वातीताईंनी करायला घेतलेली आहे आणि खूप छान झाली. तर त्या प्रत्येक सणाला घरी येतात आणि तेव्हा शेवटची एखादी तरी पोळी करतात, एक किंवा दोन पोळ्या त्या करतच असतात. आणि अशी आमची गुढीपाडव्याची सर्व तयारी झालेली आहे. गुढीपाडवा म्हणजे काय, तर गुढी म्हणजे स्वातंत्र्याची ध्वजा आणि पाडवा म्हणजे विजयध्वज. या दिवशी ब्रह्मदेवाने जग उत्पन्न केलं, सृष्टी निर्माण केली आणि पुढे सत्ययुगाची सुरुवात झाली. आणि म्हणूनच नूतन वर्षाच्या म्हणजेच चैत्र शुक्ल प्रतिपदा म्हणजे साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त म्हणजे गुढीपाडवा आपण साजरा करतो. आणि प्रभू रामचंद्राने आपला चौदा वर्षाचा वनवास संपवून रावणाचा वध करून याच दिवशी अयोध्या नगरीत प्रवेश केला. त्यावेळी सर्व लोकांनी गुड्या तोरणे उभारून तो दिवस आनंदाने साजरा केला, तो हाच दिवस. आणि आपण सुद्धा गुढीपाडव्याच्याच दिवशी आपलं नवीन वर्ष सुरू होतं, म्हणजेच मार्च महिन्यात किंवा एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यात. आणि नवीन वर्षाची सुरुवात आपण मस्त गोडाधोडाच्या जेवणाने करत असतो. तर इथे आम्ही पुरणपोळीचं जेवण बनवतो आणि गुढीला नैवेद्य दाखवतो. तर आमच्या गावात गुढीपाडव्याच्या दिवशी शीतलदास महाराजांची यात्रा भरते. तर ह्या दिवशी कापशी गावात शीतलदास महाराजांनी समाधी घेतली, मग तेव्हापासून आमच्या गावात यात्रा भरते. आणि यात्रेच्याच दिवशी सर्व जे काही हनुमानाचं मंदिर आहे, खंडेरावाचं मंदिर आहे आणि शीतलदास महाराजांचं मंदिर आहे, तर इथे ध्वज चढवले जातात आणि सर्वांना प्रसाद म्हणून पेढ्यांचा प्रसाद वाटला जातो पूर्ण गावभर. आणि सर्व मंडळी ह्या दिवशी गावात जमा होते. तर आमच्या गावात आहे ना बरेच मंडळी मळ्यात राहते किंवा बरेच शहरात गेलेले आहेत, म्हणून मग खूप छोटं गाव आहे आमचं आणि तरी मग सर्व एकत्र येतात पाडव्याच्या दिवशी आणि मस्त मिरवणूक निघते आणि चार वाजता रथ वगैरे निघतं. तर इथे आम्हाला जायचं होतं गावात पूजेसाठी, पण जमलंच नाही कारण आमच्या पुरणपोळ्या खूप बाकी होत्या. तर साडेआठ पर्यंत आमच्या आहोंना पण निघायचं होतं की गावात जायचंय, गावात जायचं, खूप घाई करत होते, म्हणून म्हटलं तुम्ही जा, आम्ही नेक्स्ट टाइम जाऊ. तर पुढच्या वर्षी तरी नक्कीच ठरवलंय की लवकर उठायचं आणि लवकर लवकर आवरायचं. काही जरी झालं तर आदल्या दिवशी जेवढी तयारी करून ठेवता येईल तेवढी करायची. आणि कारण लास्ट टाइम आम्ही पटकन आवरून साडेआठ वाजताच गावात हजर होतो, तर ह्या वर्षी आम्हाला उशीर झाला. नेक्स्ट टाइम पटकन आवरून पटकन जाऊ, कारण आज कामाला पण माणसं होते. तर आता म्हणूनच आम्ही फक्त आमच्या नानांचा वेट करतोय की नाना येतील, आघारी टाकतील. तर नाना गेले आहेत माणसांना पोचवायला, म्हणून सगळं वेट अँड वॉच चाललंय. ताट सर्व वाढून झालेले आहेत. आणि इथे बघा मी सवासन म्हणून बसलेली आहे. तर सर्व माझ्या ताटातला जो काही घा-, थोडे थोडे जे आहे त्यांना घास काढून देणार आहे, कारण ते आगारीत टाकावे लागतात. तर असा आमचा सर्व छान दिवस पार पडला. आणि परीच्या सुट्ट्या संपल्या आणि जवळपास दहा दिवसापासून त्या सोबत होत्या परी आणि किट्टू. तर दोघांचं इतकं होतू जातंय प्रेम तर विचारूच नका. जेवढे भांडण करतात तेवढं दोघांचं एकमेकांवर भरपूर असं प्रेम आहे. आणि आता परी सर्वांना बाय करून निघाली आहे घरी. तर तिला अजिबात इच्छा नाही की आपल्या घरी जावं, तर ती पुढे जाते परत मागे येते. आणि मम्मी आणि जयवंतराव दोघं तिचा केव्हाचा वेट करतायत गाडीत बसून. तर मॅडम काही निघायला तयार नाहीयेत. आणि गाडीत बसल्यावर मला परत म्हणते की मामी मी एक महिन्यानंतर परत येणार आहे, परत मला हॉलिडे लागल्यावर. तर म्हटलं बेटा ये लवकर ये, तू पण झगडा करण्यासाठी तयारच आहे. आणि येताना मम्मीलाच घेऊन ये, कारण यांचं भांडण मिटवणं म्हणजे खूप अवघड काम आहे. आणि जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच मला कमेंट करून कळवा. तर चला मग भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.